नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं pandurang Dubale YouTube चॅनलमध्ये. पुढे या थोडं. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगणार आहे की बुवा आपल्या कोंबड्या 12 महिने अंडे का देतात. आणि तुम्हाला माहित आहे आपल्या कोंबड्यामध्ये दररोज 100 अंडीच्या 100 प्लस अंडी निघतात. आणि मी तुम्हाला बऱ्याच दिवस झाले मी माझ्याकडे किती कोंबड्या आहेत ते सांगितलेलं नाही, तर जाणून घ्या मित्रांनो. आजचा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत करा व शेवटपर्यंत बघा. तर माझ्याकडे मोठ्याल्या कोंबड्या 250 आहेत. आता कमीत कमी 100-125 कोंबड्या इथं चरत आहेत आणि 100-125 कोंबड्या बागेखाली चरत आहेत. आणि घरापाठीमागं त्या चिमुकाट्यामध्ये काँग्रेसमध्ये एक 25-30 कोंबड्या असतील, म्हणजे 250 कोंबड्या मोठ्याल्या झाल्या. आणि छोटी छोटी पिल्लं आपण 5 कोंबड्या खाली 100 ते 125 पिल्लं तयार केलेली आहेत. आणि चला मी तुम्हाला आपल्या कोंबड्यांनी अंडी कुठं कुठे दिलेली आहेत ते पण दाखवतो आणि कोंबड्यांची अंडी गोळा करता करता तुम्हाला सविस्तर ही माहिती देतो. चला तर येऊया. हा बघा, आपण आपल्या कोंबड्याच्या खुरड्यामध्ये कोंबड्यांनी किती अंडी दिले हे नंतर बघूया, पण आपल्या कोंबड्यांना सोय कशी पाहिजे ना अंडी देण्यासाठी आणि इकडं तिकडं कोंबड्यांना खेळण्यासाठी पाण्याची सोय, छोट्या छोट्या आडअडचणीमध्ये कोंबड्या अंडी कशी देतात ते जाणून घेऊया. अगदी व्हिडिओला मित्रांनो शेवटपर्यंत बघा. चला आम्ही तुम्हाला अंडी दाखवू. आता हे बघा, आता तुम्ही बघू शकता, एकदम फास्ट घ्या. तुम्ही बघू शकता हा आपण 6 ते 7 ट्रॉल्या सोयाबीनचा भुसा, गव्हाचा भुसा इथं आणून टाकलेला आहे. तर कोंबड्या गुपचूप येतात, असं सोडलेलं असतं कोंबड्यांना आणि अंडी इथं देतात मित्रांनो. हे बघा, त्यांना दाखवत्या का? हा दाखव एक मिनिट. त्या बघा, मी तुम्हाला अंडी काढून दाखवतो याच्यातून. 2. हे बघा, ही अंडी गोळा करू आपण. काय होतं आपल्याला आपल्या कोंबड्या अंडी का बरं देतात मित्रांनो? हे बघा, गावरान कोंबडी पालन करत असताना सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या कोंबड्यांमध्ये कोंबडे खूप हवेत. लक्षपूर्वक माहिती ऐका, मी तुम्हाला अंडी गोळा करताना दाखवतो आणि अंडी न मोजता तुम्हाला माहिती देतो. तर आपल्या गावरान कोंबड्यामध्ये कमीत कमी 10 कोंबड्याच्या पाठीमागे आपल्याला 3 ते 4 कोंबडे ठेवायचे आहेत. म्हणजे कोंबड्यांची संख्या भरपूर ठेवायची आहे, सॉरी कोंबडे भरपूर ठेवायचे आहेत. आणि तुम्हाला एक सांगतो, आपली गावरान कोंबडी अंडे का बरं देत नाही? गावरान कोंबडीच्या पिल्लाचा जेव्हा जन्म होतो आणि 3 ते 4 महिने ते कोंबडीचं पिल्लू आपल्याकडून सशक्त बनत नाही. म्हणजे मध्ये आण लवकर. गावरान कोंबडीचं पिल्लू जेव्हा लहान असतं तेव्हा आपण त्यांना तांदूळ, मका, भरडा असं खाद्य टाकतो ना. पण मित्रांनो त्याच्यात काय करायचं आहे, आपल्याला एकच बॅग 100 पिल्लं जर तुमच्याकडे असतील तर दुकानात जाऊन एक 2000 रुपयाची एक बॅग घेऊन या आणि फक्त एकच बॅग टाका त्यांना. म्हणजे फक्त 2000 रुपये खर्च करा छोट्या पिल्लांना. म्हणजे त्यांची जी बॉडी लँग्वेज असते, शरीर लँग्वेज असते, जी अंडी देण्याची जाळी असते कोंबडीच्या पोटात, ती व्यवस्थित तयार होईल, मॅच्युरल होईल. म्हणजे ती कोंबडी शेवटपर्यंत ही अंडी देईल.
आणि दुसरा मुद्दा, कोंबडी ही सतत 24 तास रिकामी राहिलेली पाहिजे. पाऊस काळ आला तर वेगळी गोष्ट असते. हे बघा, अंड गोळा करताना थोडं टिचलेलं आहे. हे बघा, अशी सोय पाहिजे गावरान कोंबड्यांना खेळण्यासाठी, बागडण्यासाठी, फिरण्यासाठी. आणि मित्रांनो, भरपूर महत्वाचे मुद्दे आहेत. तुम्ही गावरान कोंबडी पालन करत असताना मध्ये या बरं तुम्ही, चला. ते व्हिडिओ चालले हो. तुम्ही गावरान कोंबडी पालन करत असताना आपलं जास्त जर नफा जर तुम्हाला कमवायचा जर असेल तर वर्षातून तुम्ही कमीत कमी 365 दिवस असतात, तुम्ही निदान 50 कोंबड्या तरी बसवायला हव्या. आता हे बघा, हा पत्रा आहे, तिकडून दाखवतो, तिकडून दिसतील, दिसले इकडनं. आता इकडून दाखव, मी ते अंडे गोळा करतो, दाखवा माझ्याकडे एक मिनिट. आता हे बघा, अशी सोय केलेली आहे आपण, भुसा वगैरे ठेवतो ना, त्याच्यामुळे गावरान कोंबड्या भुसामध्ये फार खेळतात. आजची दिवसभराची अंडी मी अशीच कुरड्यामध्ये गेलो नाही. आता दुपारचे वाजलेले आहे 2 आणि उन्हाळा असल्यामुळे फार टेम्परेचर असतं. गावरान कोंबडी पालन जर मित्रांनो आपल्याला करायचं असेल यशस्वीरित्या, कोंबडी पालनातून जर 2 पैसे कमवायचे असतील तर वर्षातून मित्रांनो तुम्ही 50 कोंबड्या अंड्यावर बसवा. त्याचं कारण काय होतं, एका कोंबडीने जर 15 जरी पिल्लं काढले, 15 5 75, एक कोंबडी आपल्याला 8,000 रुपये नफा देत असते. एवढं एक लक्ष घ्या. अंडी उत्पादन करत असताना खाद्य मित्रांनो जास्त लागतं, पण जेव्हा कोंबडी जेवढ्या आपण कोंबड्या अंड्यावरती बसू तेवढा आपल्याला 10 पट हा नफा होत असतो. इकडे येताना ना एक मिनिट बंद करा आणि मग इथं मित्रांनो एक 10 ते 12 अंडी राहिली होती, ती गोळा करूया आपण. हे बघा, अशा भुशामध्ये गुपचूप कोंबड्या अंडे देतात. तर थोडासा थकलो मी, कारण की 7-8 ठिकाणी वरची अंडी गोळा केली, 7-8 ठिकाणी अंडी गोळा केली, परत आलो आणि आता चला खुरड्यामध्ये जाऊया. मित्रांनो, उन्हाळा असल्यामुळं कोंबड्यात खुरड्यात कोंबड्या ठेवत नका जाऊ. हे बघा, असे माठ ठेवलेले आहेत. आपण माठात एकदा बघायचंय काही साप, इंचू, काटा वगैरे काही आहे का. तर हे ठेवून घेऊया. आणि मित्रांनो, एक माझं तुम्ही बोलणं लक्षात घ्या, ह्या व्हिडिओच्या नंतर थोडा वेळ लागेल आपली व्हिडिओ यायला, कारण की कांदे वगैरे भरपूर कामं चालू आहे. पण तुम्ही आपल्या व्हिडिओतून काही ना काही ज्ञान घ्यायचा, कारण की काय असतं, जेव्हा तुम्ही कोंबड्या अंड्यावर बसवशाल, पिल्लं रेग्युलरी तयार करशाल, तेव्हाच तुमचे रेग्युलरी अंडे चालत राहील. तुम्ही एकदाच पक्षी विकत आणत्या आणि एकदाच गावरान कोंबडी पालन करत्या आणि एकदाच फसत्या, असं काही करत नका जाऊ. माझ्यावानी सातत्य, माझ्यासारखी सातत्य ठेवा मित्रांनो कोंबडी पालनामध्ये. माझ्यासारखं रोज ना दररोज ना दररोज नवीन काम करत जा. एक हप्त्यातून एक तरी कोंबडी बसवत जा किंवा एक महिन्याला एक तरी कोंबडी बसवत जा.
आता आपण जाऊया दुसऱ्या खुरड्यामध्ये. मध्ये या. हे बघा, हा एक लाकडी बॉक्स ठेवलेला आहे आपण, याच्यामध्ये खूड कोंबड्या व्यवस्थित बसतात. हे बघा, हे दोन फुलून आपण चालवलो आहे आता. आणि मित्रांनो, आपण हे सकाळी घास टाकत असतो कोंबड्यांना, मेथी घास खाण्यासाठी. याच्यावरच आपल्या कोंबड्या 20-30% 40-50% पर्यंत अन्न ग्रहण करतात. हे बघा, याने विष्ठा वगैरे पण एकदम छान असते, कोंबड्यांच्या खाली घाण वगैरे नाही होत. असा माठ एकदा चेक करून घ्यायचा आहे आपल्याला, काही आहे का कुरड्यामध्ये. हे बघा असं. आणि हे बघा मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो, 12 महिन्याची सरासरी कमीत कमी 100 अंडी निघण्यासाठी 250 कोंबड्याच्या पुढं कोंबड्या पाहिजे ना आपल्याकडं. ह्या माठात किती दाखव बरं अंडी, मी इकडची गोळा करतोय टायरातली. हे बघा, इकडं पण एक टायर ठेवलेला आहे. हे बघा, हे असं एक टायर ठेवले. किती 100 अंडीच्या पुढं अंडी जर मिळवायची असेल गावरान कोंबडी पालनामध्ये तर 250 ते 300 कोंबड्या तुमच्याकडे दररोजच्या नेहमी पाहिजे 12 महिने. आणि असं नाही एकदाच 300 कोंबड्या आणल्या आणि त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला एक 6-7 महिने अंडे भेटतील, परत अंडे कमी पडू शकतात. आलं तुमच्या लक्षात मी काय बोललो? जर तुमच्या एकखटी तुम्ही 300 कोंबड्या आणल्या, कुठून बाजारातून आणा, पिल्लं विकत आणा, तुम्हाला फक्त 6 महिने अंडे रेग्युलर भेटतील. त्याच्यानंतर कंटिन्युटी अंडे कमी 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 पडत जातील. तर गावरान कोंबडी पालनाचा नियम असा आहे. चला आपण बाहेर बोलूया आता. टोकर निघत नाही ना. तर मित्रांनो, गावरान कोंबडी पालनाचा नियम असा आहे, तुम्ही एका हप्त्याला, एका महिन्याला, 15 दिवसाला तरी कोंबडी अंड्यावरती बसवा. आता आपण आपल्या त्या कोंबड्या आणि त्यांचे पिल्लं काय दाखवत नाही. 250 ग्रॅम, 300 ग्रॅम, 400 ग्रॅम पण पिल्लं झालेली आहे, छोटी छोटी पण पिल्लं आहेत. आपण 7 ते 8 व्हिडिओ असेच टाकली होती. या कोंबडीने 25 पिल्लं काढली, या कोंबडीने 15 पिल्लं काढली. मग मी काय बोललो तुम्ही लक्षात आलं ना? गावरान कोंबडी पालनामध्ये सातत्य पाहिजे, रोज काम करण्याची क्षमता पाहिजे, दररोजचे अनुभव, किती तोटा येऊ द्या. आणि त्या जेवढे पिल्लं झाले त्या पिल्लांना फक्त 2च लसीकरण आहे, एक गांभोरा आणि एक लासोटा. त्याच्यानंतर मित्रांनो मी वॅक्सिनेशन काहीच करत नाही. आपल्या कोंबड्यांना सर्दी नाही, कुठला आजार नाही, CRD नाही, काहीच नाही, काहीच नाही. तर चला व्हिडिओमध्ये काय जे ज्ञान भेटलं असेल किंवा जर काही जर चुकलं असेल तर क्षमा असू द्या. आणि पहिला नियम, कोंबड्यांची संख्या जास्त ठेवा आणि जेव्हा लहान पिल्लू असतं, एक साधारण 400 ग्रॅम पिल्लू होईपर्यंत त्यांना मार्केटमधलं नवीन खाद्य आणून घाला त्यांना. तर चला आपण अंडी मोजूया आपली आजची किती सरासरी निघली सर्व गोळा करून. तर व्हिडिओमध्येच मोजूया आपण अंडी, कारण की माझ्या फायद्याचं राहील. आता आपण विकायला नेणार आहोत अंडी, एकदम फास्ट मोजूया, बघत राहा. हे बा 2, 4, 6, 8, 10, 12, 14, 16, 18, 20, 22, 24, 26, 28, 30, 32, 34, 36, 38, 40, 42, 44, 46, 48, 50, 52, 54, 56, 58, 60, 62, 64, 66, 68, 70, 72, 74, 76, 78, 80, 82, 84, 86, 88, 90, 92, 94. तर मित्रांनो, ही 94 अंडी आजच्या आज निघलेली आहे. मग बघा तुमचा पांडुरंग दादा किती कष्ट घेत असेल, कारण की मित्रांनो ही अंड्याची सरासरी निघणं सोपं नाही आणि अंड्याची सरासरी निघणं खूप सोपं आहे, पण तुम्ही तुमच्या लक्षातच येत नाही. तर तुम्ही काय करता, यूट्यूबवर नुसत्या यशोगाथा बघता, नवीन कोंबडी पालनदाराने केला कोंबडी पालन व्यवसाय सुरू, पण तुम्ही त्याची पाठीमागची काळ सत्यता बघत नाही, बॅकग्राऊंड बघत नाही. मी तुम्हाला गेल्या कित्येक दिवसापासून सांगत आहे, आपली कोंबडी पालनामध्ये 100 अंडी 150 अंडी निघतात, भरपूर कोंबड्या विकतो, भरपूर कोंबडे विकतो, एक शेतकरी पण आहे. पण आपला वैयक्तिक खर्च किती आहे मित्रांनो तुम्ही सांगा. आपला भुसा तो फायद्याचा आहे, खुरडा अगदी छोटा आहे. आणि एक गावरान कोंबडी पालन करत असताना मी एकच सांगू इच्छितो, चला व्हिडिओला आपण व्हिडिओ शेवट करूया, पण एक शेवटचा मुद्दा सांगू इच्छितो आणि तो काळ सत्य आहे आणि इथून पुढं सुद्धा काळ सत्य राहील. जो व्यक्ती गावरान कोंबडी पालन करतो त्या व्यक्तीने कोंबड्या सोडून कुठेही जाऊ नये आणि जर जायची वेळ आली जर कुठे, तर त्या माणसाच्या ऐवजी दुसरा माणूस त्या कोंबड्यांवर लक्ष द्यायसाठी असावा. त्याच्या जर असं केलं तरच आपलं गावरान कोंबडी पालन सक्सेस राहील, कारण की बोका, मुंगूस, घार अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत, त्याचा त्रास होतो नवीन कोंबडी पालन करणाऱ्याला. म्हणून कोंबडी पालन मित्रांनो यशस्वी होत नाही लवकर. तर मित्रांनो चला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपले यूट्यूब चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.